हम्म, तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. आणि आता आम्ही आलोय मानकोलीला, म्हणजे मामाच्या इथं आमच्या. आणि आमचा रुद्र बघा कसं.
हाय गाईस, आम्ही आता जेवण बनवलं आहे.
हम्म. जेवण बनवणार आहे आपण पप्पा ना मम्मी. हा, मामाने मच्छी आणले, म्हणजे मम्मी असं कुठे गेलेली तिथून मच्छी घेऊन आल्यात. तर तुम्हाला दाखवते. आणि आता आम्ही काहीतरी नवीन रेसिपी पण बनवणार आहोत ना.
हा,
आज काय काय खाशील?
पापलेट,
पापलेट, कोलबी, बोंबील, अजून काय आहे? मटण आहे, चिकन आहे.
Mutton chicken.
हम्म. तर चला आता तुम्हाला मी दाखवते आज रेसिपी नवीन काहीतरी. अरे या फुल बघ नुसतं मधीन
आता तर बारीक आहे.
बारीक आहे. रुद्र सारखा फुल घेणार.
हाय गाईस, आपल्याला आता बारीक नाही.
हम्म. स्कूलमधून कधी आला?
मग मग धारा सुद्धा झालं.
हा, आणि चला तुम्हाला दाखवतो.
तर गाईस, तुम्हाला दाखवते.
ते मग काय आहे हो?
आता कसं बनवणार आहे बघ.
पापलेट.
तुला ना, तू पापलेट खाशील, कोलबी खाशील?
आणि काय काय आहे याचं काय बनवायचं बघ आता.
आता इथं कर्दी,
हाय गाईस, आम्ही पापलेट
कोलबी भरायची आहे.
हम्म,
कोलबी पापलेट
आणि आता
बोंबील आहेत
मध्ये पापलेट
बनवते.
आणि इथं कोलबी आहे, चिकन आहे, अजून मटण पण आहे, अजून
आता फिश आहे, आता आम्ही खाऊ.
पापलेट.
मिरच्या दोन बस का ताई?
राईस.
हे बघ, तू पापलेट खाशील चिमू?
हाय गाईस,
हा त्याचं दाखव, त्याचं दाखव.
हाय गाईस, आता पापलेट
मिरच्या दोन बस.
नाही सांगे काही नाही आपलं.
खाऊ. हाय गाईस, आता पापलेट म्हणून होल आपण खाऊ.
काय चिमू? हा, तुला आवडते पापलेट? खाशील?
मला बी आवडते,
तुला पण आवडते?
दादाला बी आवडते.
हा, कोणला आवडते?
हाय गाईस, ये बायो माझं का. हाय गाईस, आता आता फिश
कोणी आणली फिश?
पप्पानी.
पप्पाने आणले फिश?
कोणला आणले?
हाय गाईस,
कोणला आणले? मला. ई बाबा, उरला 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 रे पापलेट उरला.
उरला उरला उरला.
पापलेट जिता होला.
बाबा आता कसा खाशील?
नाही सिमू,
चावल तू, चावल चावल.
पेटव का
सिमू माग हात लावशील हा पटकन टोपाला बिपाला गरम होला.
हम्म,
बापले जीप आहे बघ याचा.
काय जीभ
तर बघ.
पिसून ते डोला सुसून ते जीभ.
चला आपण दिष्ट काढू. चला
हा, थंडा देस त्याला, थंडा
चला आरती करायची आपण ते दिष्ट.
हाय गाईस,
पापलेटला.
हा दिष्ट काढायची ना.
गाईस, आता फिश मला होल ना, आम्ही आता खाऊ.
हा चल थांब. हा थांब थांब इकडे
हा, म्हणजे याच्यात थांब काय करायचं माहिती का? पापलेटमध्ये ही कोलबी भरायची आहे.
वाटी काय
पापलेट बोंबील.
थांब.
हा
पापलेट, कोलबी, बोंबील.
हा आणि इथं एक कोलंबी आहे
तांब्यात घेतात तांब्यात घे का तांब्यात
इथं मोठा कोलबी आहे.
तांब्यात
हो बेटा,
आणि मटण आणला ना
आम्ही आता खाऊ.
मी बसणार कांदा दोन चार
अजून. मटण आणले फ्रीज मध्ये वाटतं ना.
सोललेल्या
गाईस, तर मटण आणलं
होईल ना सगळं.
सोलले लसूण
आम्ही.
हा चिकन आहे बाबू.
काय झालं वाटतं नाही ती वाटे पाहिजे.
गाईस, आम्ही आता चिकन आणलं.
आणि इथं काही
ताट काय ठेवलं तर भाकरी बुजाचा
आता आता आम्ही
बनवत घेतले
थांबा जरा यांना बा.
खाऊ.
बासमती चावल म्हणजे बिर्याणी. काय
चिकन राईस.
म्हणजे बिर्याणी.
हा राईस, सॉरी बिर्याणी पण नाही, राईस. तर आम्ही काय काय खाणार आहोत? राईस,
गाईस, आम्ही आता खाऊ.
राईस, कोलबी, पापलेट, बोंबील.
गाईस, आता जेवण म्हणून झालेलं आहे आमचा.
आता आम्ही दाखवू ना आपण कसं जेवायला बनवणार आहोत. तर आमचा रुद्र जेवण बनवणार आहे ना. ही बा आमची शिमू
गाईस, आमची शिंबंबा कवी वाली दिसते.
गोम
गाईस, दिसते ना?
नाही नाही सांगता देवी मग दिस दिसते ना माझी शिमू कावरी गोरी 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 गोरी.
ना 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 ना.
काढा काढा.
हाय हाय गाईस, आम्ही
हाय. आणि इथं मम्मीने आत्ता सिमरनची नजर काढायची आहे ना.
सोना ये
बघू शिमू इथं थांब ना, आत करे होते बाईची आता नजर काढायची आहे म्हणून याच्यात पाणी हलत घेतले ना.
पाणी
रुद्र काय करणार आत्या याचा?
हा
तुला काय वाटते काय करणार आहे याच्यात? बोंबील बनवणार आहे.
दिसत.
रोल सांग रुद्र रोल.
हा
लोड.
रोल
हाय गाईस,
कसा रोल बघ नाही
पेटून दे ना, पेटून दे खाऊ लाल लाल
हाय गाईस, आम्ही आता लोड
दिसत
आवाज
करते.
नाही.
मला
शिमू इकडे इथं बस.
ती बघ आत्या की करते ते बघ.
एक आपलं तिकडं इथे इथे पण इथे पण आहे नाही.
इथं इथं इथं
या पकडून ठेव त्यांना पकडून ठेव.
तू पकडून का ना
तिला का ना पकडते
आले पेटले नाही.
थांब ना रुद्र बाजून.
झाली नाही टाकली.
पाय दे इकडे, पाय दे,
आला बाई आला
हे जेवायला दे.
पाय दे,
आला टेन्शन.
दे पाय.
मग टाइम झालं वाटतं. रुद्र्या सोप्या तिथं लसूण सोललेला बघ, पाणी जा पप्पाला थोडासा पैसा लसूण लसूण चालू लसूण चालू
काय कर ना.
मग काय काय करते आत्या? हा काय
ये तुझी.
या होता ना
करते आत्या?
काय
अरे सोप्यावर होता ना.
सोप्या वाट गेला होता बा ब्ल्यू वाले.
हाय जा. हा काय करते आत्या? काय करते?
दिष्ट
काय जा तुला घेणार नाही आता ब्लॉग मध्ये.
बरोबर.
हा बस.
बस बस.
आता असं कर.
इकडे
आपल्या मम्मी दाखवू.
इकडं पळाला.
ती कधी घाबरली
लात मार बाबू, लात मार. डावा पाय हो ना, याच्याशी लात मार. असं लात मार असा.
पाहिला पाय असा. हा.
मार असा. हम्म?
तर गाईज आता आम्ही बनवतो, मामा बनवतो राईस, इथं मम्मी बनवते कोलबी.
तू साफ नको ठेव.
आता आम्ही फ्राय करणार आहोत पापलेट आणि बोंबील.
हा ते भराचं आणि ते दाखवू पापलेट.
कर्दीन भरायचे कर्दीन.
मम्मी कांदा बोलते बघ.
कोण रुद्र फ्रीज साफ करते.
आणि मागे बघा रुद्र फ्रीज कांदा साफ करायला लागला.
रुद्रा खायला कोथमीर आण जा, वीस रुपयाची धर, काही आवडशी दे.
फ्रीज साफ करता करता कांदा साफ करायला लागला. आता तुम्हाला दाखवतो
कोथमीर आण, मिरच्या नको दे, नुसतं कोथमीर दे.
नवीन नवीन रेसिपी.
हा हा, नुसती कोथमीर.
नुसती कोथमीर सांग. आईला सांग नुसती कोथमीर द्या.
कशी कशी जनक नुसती कसा बोलल तो.
हा
कोलबी बटाटा,
तेल दे कसं जनक
दे इकडे दे, तिथे टाकून ठेवले.
पापलेट, चिकन, कांदा कांदा.
थांबा तन्वी जरा बाहेर.
तेल बोलते खपवशील ते
मग
थांबा
माहिती आहे का चार आवरी कोलबी कवरी माहिती आहे का?
आता याच्यावर आपण काय बनवतो? कोलबी.
एक किलो असेल ना की जनक कोलबी एक किलो, मग पाच चमचे टाकतो आता तेल. रुद्र कसा
सांगते ना ताई, त्यांना काढून नाही रूम मध्ये टेबला कुठे
महिने आमचा बी तेल खप तेल खपल
आता कांदा,
नाही. अद्रक पेस्ट, हे लसूण पेस्ट टाकले थोडी अद्रक बस.
लसूण, अद्रक.
मिरच्या नको ना ज्यांना पक्का कुठला तर वाटण आहे ना वहिनी आपला.
आता ओव्हन टाकल्याचा
हो, कोण बाई असा असला
हो, कोण <laughs> कधी
तिकडे बाहेर.
नजर बाकी
कोलंबी कुठून घेऊन आलात तुम्ही मच्छी?
मच्छी ने फ्रेश वसई पाच कंचे जनक पापडीच बाजारांच्या जनक मी खास
पापडीच्या बाजार, पापडी बाजार.
खास ही बघा कोलंबी. हा पापलेट फक्त आता दोन दिवसच खायचा आमचा श्रावण आहे.
हम्म, आता तेल
हा
म्हणून आता रावण बनवून घेतो.
हम्म. हळद आणि आपला आगरी मसाला.
आगरी मसाला दोन चमचे बस. पक्का नको तिखट.
मामा तुमचा मसाला तिखट आहे? हा
नाही, जास्त उरले.
ज्यांना कोलबी ठेवा लागेल रे पक्की आहे.
हा
मग त्यात उद्या
जामच कोलबी आहे
मग मोजक्या टाक.
ना. एक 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 ना कधी तीन टकल्या मोजून चार पाच, सहा, सात.
पण एक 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 इकडे बटाटा.
नका ती जण जनक
आता याच्यात कोलबी, बटाटा सब मिक्स
बघू.
मिक्स केलं.
केला आणि पाणी टाकलं.
हाँ, शाबाश, इसको बोलते हैं गुड बॉय.
आई
आणि आता हे झाकण ठेवू.
किती मिनिटं?
पाच मिनिटं ठेवू, पाच सात.
पाच मिनिटं ठेवायचं फक्त. पाच सात.
आता पापलेटा भरताना दाखवू आपण. नाही या वहिनी कांदा
पहिलं राईस बनवते ना
हा नाही या पापलेटा
हे. हा मग चला आता आम्ही पापलेट भर भरण्यासाठी
भर याच बोंबीलमध्ये भरण्यासाठी कांदा.
कांदा, टोप टोप
ज्यांना कोंबडीची
आता कांदा
त्यांनी कांदा मारून घेतले
असं गुलाबी रंग होपर्यंत ना.
थोडासा दोन मिनिटं. यांना ते फक्त आता खोबराच टाकायचं राहिले. थांब.
वाटण वाट त्यांना भर सांगा लागेल. तो काय सांगते एका नाव सांगे बहिणी जावरा, एका आई जावरा.
जा बघ ना, त्याचा टाकला
मिरचीची पेस्ट थोडी टाकली ना, अद्रकची पेस्ट टाकली.
आणि अद्रक थोडीशी टाकायची.
बाबा थोडीच टाका कारण ज्यांना कमसाच्या मागीचा मिरच्या टाकल्या काही हळद
हम्म.
आणि थोडासा मसाला रवा जेवा लागेल ना जनक इंद्र मसाला थोडासाच बस बस कारण
मसाला आता मसाला मीठ
मसाला टाकला. आता मीठ थोडासा,
आणि आता गरम मसाला पण कर्दी टाकायची, छोटीवाली आहे कर्दी,
गरम मसाला थोडासा. एकदम बारीक अशी होती एकदम मस्त.
तिला सोलायला जाम.
बघ ज्यांना जाम निघले रे शंभर रुपये किती भेटले भेटली पण जनक नाही का.
बटन म्हणजे
आपण टाकली थोडी उलपत, ते आम्ही आणले राईसला, याच्यात पण टाकली.
थोडीशी उलपट टाकले उलपट मस्त
नसली तर नका टाकू, असली तर टाका.
हम्म.
आणि टमाटा टाकला याच्यात.
आम टमाटर टाकले थोडा.
आणि गाईज इथं आता अशी कर्दी झाली ना, त्याला मॅश करा,
जन्नत या करूया मॅश करता मला काही येणे दर ये हे बघ कसा
मॅश बघ.
तसा होणार आणि
मग कसा
बघला ना डोका असा पकडायचा असा दिसला.
हा.
हम्म.
हाय गाईस, आम आमच्या मम्मी काय करते बघा,
काय काय करतोय
खोबरा करते गाईस.
ओके.
हाय गाईस, आमच्या मम्मी पापलेट भरून घेतले.
ही बघा गाईस कर्दी, इथं वाटण आहे, इथं मिक्स केलेला मसाला आहे. आणि आपण आता हे सर्व पापलेटमध्ये भरून घेणार आहोत. थांबा जरा, मम्मी भरेल मला.
शिमू काय करत घेतले रोल
चला भरा मग.
आता वाट लागतेला
काय पहिला ते बोंबील लाटीत घेतल्या.
आत्या आत्या
मला ते उलटा झाला की वाटत.
आत्या माझं माझं ना.
हाय ऐ शिमूने आमचे पापलेट दाखवले.
सेफ्टी
हा या रुद्रींनी पण पापलेट नाही बघ.
स्टिक काढून ठेव त्यांच्या पाहिजे जाऊन.
हे असं तन्वीने आता बोंबील भरत घेतलं.
ठीक.
बरोबर आहे.
वाटण
मग वाढले पाहिजे माहिती टाक.
आत्या ये मग आत्या बघ
हा
अशा
काय
हम्म, आता पापलेट पापलेटचा टोन असे भरल्या व्यवस्थित लाटून घेतात.
पापलेटचा तोंड बघतो. अशा प्रकारे याला लाटून घ्यायचा आणि आणि पहिला याचा पाणी काढून घ्यायचं साफ.
हा थोडीशीच ती कर्दी जी बनवलेली होती तिचा अशी पेस्ट करून घेतली थोडीशी,
त्याला आपण थोडे हा थोडीशीच करायची, नाहीतर अख्खा खिमा.
नाहीतर हे असा फिरवायचा
हा, कारण ती त्याला परफेक्ट अशी बसते.
नाही. याला दोन काड्या अशा लावायच्या. एक नंबर लॉलीपॉप.
बाबा
हम्म थांब, भारी लॉलीपॉप असा ये एक नंबर लॉलीपॉप बनवून घ्यायचा आणि हा रोल फिरवायचा, दोन्ही साईडला लावायचा.
बाबू नको.
बस पेस्ट केले ना, ही आलू लसणाची पेस्ट केले आणि त्याच्यात मसाला थोडासा टाकले आणि हा खोबऱ्याचा सुका वाटण असा हा मिक्स करून घ्यायचा.
आणि हा
बस.
तू सगळा माझा किरो कॉपी करते, मी बोलतो तसा
सांग मला पण बोलता येते.
सांग मला पण करायचं आहे बबली.
मला पण येते.
हा
येते. बोल कसा.
बोल. हाय गाईस, मला तर
हाय गाईस,
आम्हाला तवा
बबलीपेक्षा भारी येते.
मला बबलीपेक्षा भारी येते.
हा
हा आता बघ, चला ठेवा आता. आता पापलेटा बनवू आपली भरील.
पापलेटाला आधीच रवा लावली हिने.
आईने आधीच रवा लावून ठेवलेला. तो पकड इथे पकड.
मेहनत कमी दिली.
मला लागला
हा आता याला ज्यांना लिंबू टाकले ना यात. आता वाटण आपण केलेला मिक्स केले, खोबरा लसूण आलू सगळं.
असा मिक्स केले या प्रकारे आणि
आत्या
आणि मसाला पण याच्यातच टाकले.
हा
चला तर आता
लॉलीपॉप
हा लॉलीपॉप करते ना पप्पा. आता ह्याच्यात आपण असे साफ करून घेतले, ह्याच्यात आपण
आणि असा कट करून घ्यायचा
असं कट करून घेतले. त्यात मस्त असा पापलेट भरायचा,
बाबला अजून
असा भरलेला पापलेट अशा प्रकारे करून घेतले असा.
असा हा. आणि आतमधला पण साफ करून घेतले आपण आणि असा भरायचा.
ह्याच्यात आता मस्त ह्याच्यात आता असं
हाय गाईस,
तुझं काय चाललंय?
हे चिकन पण नाही अजून.
ते तुम्ही केले?
त्याला तुला अभ्यास आहे.
मी किती टाकले?
अय, तुझा अभ्यास केवढा आहे बाबू? थांब मग देत
आणि आता अशा प्रकारे बोंबील
करून ठेवले ना. आता हे तळल्यावर दाखव.
प्लेट असे भरलेत आणि वरून जर आपल्याला हळद लावायची ना, मसाला हळद लावायची.
थोडासा मसाला लावायचा, जो उरलेला मसाला आहे तोच लावायचा.
हा, तर गाईज आता तेल.
तेल टाकले आता याच्या.
अंडा.
हो हो
हा एक नंबर थोडासा मी बनवणार खूप असा मस्त अंडा राईस चिकन.
चिकन.
बघू शकता कसं एकदम मस्त अंडा झाले फ्राय, एकदम चिकन शिजवलेला बॉईल केलेला चिकन टाकले. खायचं आहे तुला राईस खायचा आहे ना? जा मग पहिले आंघोळ करा. हा राईस एवढा राईस बनवले खायला पण. तांदूळ टाकले,
मीठ,
मीठ
मीठ थोडं ना कवरा मीठ,
चवीनुसार आणि
सोया
सोया सॉस टाकले आणि आपण थोडासाच टाकले.
सोया सॉस,
आम्ही कलर नाही टाकत कारण कलर नाही पटत. मिक्स करून घेतले एकदम भारी. पहिले आम्ही राईस खातो मग पापलेटा तळू, म्हणजे मिक्सच जास्त करायचं असते. आणि मस्त असा फ्राय राईस मिक्स केलेला आहे. दुधपट टाकले थोडी आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
एकदम साधा सिंपल असा राईस. वाव, आपले आता फ्राय करत घेतले.
हाय गाईस, आमची बोंबील फ्राय करायला घेतले.
हा आता पप्पा करेल बघ बोंबलांचे लॉलीपॉप.
तर गाईज हे बघ, हे बोंबील.
थांब ते पण आता टाकायला
आणि इथं आपण बोंबील टाकले फ्राय करायला
आलं त्यांना.
आणि इथं असं पापलेट केले आणि इथं फ्राय करत घेतलं ते बोंबील. आणि आता असं पापलेट रव्यात मिक्स करायचा,
आणि असं लावून घ्यायचा मस्तपैकी वर
दाबून घ्या म्हणजे ती
आणि ते झाले पोरांना तसं झाले ते क्लास मधले मॅडम म्हणजे त्यांना समजायला मेसेज पाठवला दुसरा दीक्षेचा, तर तो बरं तुला दिला नाही बरं ना, म्हणजे याच्यावर मेसेज नाही तर तो तिथं नाही बोलते
बसते तो व्यवस्थित. येऊन टाकू गेला फ्राय बस तो
आणि इथं
मग मला बोलते.
झाल्यावर तसं पापलेट जे भरलेले पापलेट दाखवलेली ती रेडी झाली.
आणि इथं पापलेट तर आणि इथं राईस आहे, बोंबील आहे,
राईस आणि ते बोंबील. आम्ही कलर नाही टाकला आणि जास्त मसाला पण नाही टाकला
कारण आम्हाला यांना द्यायचा होता म्हणून आम्ही काही जास्त तिखट नाही केला.
म्हणून
आणि तर चला आता आम्ही खातो.
खाता गाईज रुद्राचा ताट बघू शकता तुम्ही, केवढा भारी दाखव ताट बघू शकता रुद्राचा. वाव, हम्म, एक डोरेमोन. काय काय आहे डोरेमोन? काय आहे माई? हम्म
भालू.
तू फोडला.
हाय गाईस,
बबली हाय.
हाय.
तर आता आम्ही जेवायला घेतले सांग.
तर आता आम्ही जेवतो कोलबी आणि भाकरी ना.